छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करून मी आज या ठिकाणी दोन शब्द या ठिकाणी महापुरुषांविषयी बोलतो. आज या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले जर नसते, सावित्रीबाई फुले नसत्या, तर या ठिकाणी माता भगिनी ज्या शिक्षण घेतात त्या शिक्षण घेऊ शकल्या नसत्या. कारण जो कर्मठ समाज जो होता ब्राह्मण समाज, त्या ब्रा- समाजाने असं केलं की मुलींना शिक्षण नकोय आणि मुलांनाच फक्त शिक पुरुष प्रधान संस्कृती आर्यांनी जी आणली महाराष्ट्रात व संपूर्ण भारतात, त्या पद्धतीचा एक विरोध झुगारून महात्मा ज्योतिराव फुले यांनी या ठिकाणी मुलींना शिक्षण देण्याचं ठरवलं. आणि जी पन्नास टक्के आरक्षण आपण म्हणतो सर्व मुलींना दिलं जातं, ही फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. जर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं नसतं तर या गोष्टी झाल्या नसत्या. बाबासाहेब आंबेडकरांना मदत कोणी केली?
हम्म. दिसायला परत अडचण नको मोबाईल.
छत्रपती शाहू महाराजांनी. हेही विसरून चालणार नाही. जर त्यांनी शिष्यवृत्ती जर बाबासाहेबांना दिली नसती तर बाबासाहेब या ठिकाणी घडले नसते. बाबासाहेब अत्यंत खडतर परिस्थितीतून या ठिकाणी वर आलेले आणि आपल्या समाजाची, आपण ज्या समाजातून आलो, ज्या परिस्थितीतून आपण घडलो, त्या या समाजाची आपल्याला देण पाहिजे, समाजासाठी मी काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी जो महाराष्ट्र नव्हे तर भारत निर्माण करण्याचा एक संविधान निर्माण करून जो इतिहास घडवण्याचं काम केलं ते अतिशय उल्लेखनीय काम असं आहे. असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनात संघर्ष आला नाही का? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश घेऊन जाणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्याच विचारावर चालणाऱ्या संपूर्ण शिवाजी महाराजांना आदर्श गुरु मानून सर्व महात्मा ज्योतिराव फुले हे सर्व छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी वर्तन करतायत. आपण असं आपण असं म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम आमचं दैवत आहे, आम्ही म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज आमचे दैवत आहे, असं नाही. संभाजी मा संभाजी महाराजांना जितकं आम्ही मानतो, छत्रपती शिवाजी महाराजांना जितकं मानतो तितकंच आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो आणि या ठिकाणी त्यांना आम्ही आम्ही दैवत या ठिकाणी मानतो. परंतु काय होतं, जयंती आपण साजरी करतो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली, संभाजी महाराजांची जयंती साजरी केली, महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती साजरी केली, त्यानंतर आपण डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली. परंतु खऱ्या अर्थाने यांचा विचार घेऊन आपण पुढे जातोय का, हेही या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. यांचा जयंती साजरी करण्यापेक्षा यांचे विचार, इतके महान विचार यांनी या महाराष्ट्राला, भारताला दिले, यांचे विचार पुढे घेऊन जाण्याची या ठिकाणी गरज आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनात अनेक संघर्ष आले. संघर्ष म्हणजे इतके वाईट प्रसंग आले की त्याला त्याला तोंड देण्याची क्षमता त्यांनी त्या ठिकाणी ठेवली आणि त्या जिद्दीच्या बळावर त्या ठिकाणी ते जिंकले. एक गोष्ट सांगतो शेवट, सगळे आता इथं आहेत ते राहिलेलेच आहेत, कुणी झालेलं नाही. एकच गोष्ट सांगतो, एक राजा असतो, एक प्रधान असतो. रा, राजा काय करतो, राजा म्हणजे अतिशय जवळचा, प्रधान राजाचे अत्यंत जवळचा मित्र.
मित्र असताना मग काय होतं, राजा कोणती गोष्ट प्रधानाला सांगितल्याशिवाय ऐकत नव्हता, अशी परिस्थिती. मग काय होतं, एक राजा तलवार घासत असतो, तलवार घासत असताना धार लावत असतो आणि त्या प्रधानाला असं आडवं बोलायची सवय असते कुठतरी राजाला, तर जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं बोलतो तो. तर मग काय होतं, राजा राजा तलवार घासत असताना त्याचं एक बोट कापलं जातं. बोट कापल्यानंतर प्रधान म्हणतो जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. मग राजाला राग येतो, म्हणतो इतका जवळचा प्रधान मी इतका जवळचा सांभाळला याला, ह्यो मा आज माझ्यावर वाईट परिस्थिती, ह्यो माझ्यावर बोलतोय. मग त्यावेळेस काय करतो, प्रधानाला राग येतो, म्हणतो राजाला राग येतो, प्रधानाला शिक्षा द्यावी, मृत्यूदंड द्यावा. पण मृत्यूदंड तो देत नाही. तो काय करतो, त्याला उचलून तुरुंगात टाकतो, म्हणतो आता तू बस, तुझी शिक्षा तुला हीच. तर मग काय होतं, मग राजा फक्त प्रधानाला घेऊनच शिकारीवर जायचा. मग राजा एक एकटा शिकारीला गेला. एकटा शिकारी गेल्यानंतर तो रस्ता भटकला, शिकारीला जात असताना रस्ता भटकला आणि रस्ता भटकल्यानंतर मग एक असा विशिष्ट समुदाय होता आणि त्यांच्यात नरबळी देण्याची प्रथा होती. नरबळी प्रथा द्यायची तर मग सापडायचा माणूस कोण, माणूस तर सापडावा लागत. मग ती फिरत असताना राजा तर रस्ता भटकलाय, त्याचा वेश तर त्याला राजाचा नाही आहे ना, राजा शिकारीचा वेश आहे. मग त्या राजाला ते पकडतात आणि देवीला कापण्यासाठी म्हणजे नरबळी देण्यासाठी राजाला घेऊन जातात. राजावर वरून तलवार चालवणार, तेवढ्यात एक मनुष्य म्हणतो की ह्या राजाच्यात काही व्यंग आहे का, हा हे तपासून पाहावं लागेल. व्यंग असलं तर देवीला तो नरबळी चालत नाही, अशी एक प्रथा आहे जुनी. तर मग राजा मग ते राजाचं बोट कापलेलं असतं, राजा बोट कापलेला असल्यामुळे राजाला ते सोडून देतात. राजाला अतिशय आनंद होतो. तो म्हणतो ह्या प्रधानाने जे होतं ते चांगल्यासाठीच होतं ना. परत राज राजा घरी येतो. घरी राजमहालात आल्यानंतर तो पहिल्यांदा प्रधानाला बोलवतो, म्हणतो काही करा पण पहिलं त्या प्रधानाला सोडवा. प्रधानाला सोडवल्यानंतर प्रधान प्रधानाला म्हणला, आज तू जर नसता, आज तू जर मा मा चांगल्यासाठीच होतं म्हणला नसता तर मी आज या ठिकाणी जिवंत नसतो, आज मृत्युमुखी पडलो, माझं चुकलं, मी तुला तुरुंगात टाकलं की माझी खूप मोठी चुकी झाली. तर त्यावेळेस प्रधान म्हणतो, राजेसाहेब तुमची चुकी नाही झाली, तुम्ही जे केलं ते चांगल्यासाठीच केलं. जर तुम्ही सोबत घेऊन कुणाला जात होतात, प्रधानाला, मला सोबत घेऊन जात होतात शिकारीसाठी, आपण पकडलं असतं तर दोघं पकडलं असतो, सुटला असतं तर कोण सुटलं असतं, मी सुटलो असतो, तुम्ही सुटला असतात, नरबळी माझा दिला असता.
नरबळी माझा दिला असता. म्हणजे जे होतं ते चांगल्यासाठी होतं. आणि एखादा पैसा आला असेल किंवा नाही असेल, असंख्य अपयश येतात, परंतु छत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांनी जो आणि डॉक्टर बाबासाहेब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले यांनी जे आपल्याला संदेश दिला, शिका, संघटित आणि व्हा आणि संघर्ष करा आणि शेवट जिंकल्याशिवाय माघार घेऊ नका, हा संदेश ज्या बाप बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला, या महामानवाला त्रिवार अभिवादन करून मी या ठिकाणी टायगर करिअर करिअर अकॅडमीच्या वतीनं हा जो कार्यक्रम घेतला, बाबासाहेबांची जयंती साजरी केली, त्याबद्दल हर त्याबद्दल आमचे मार्गदर्शक हर्षद चौकडे सरांचं मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.